जतन केली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली,
चिमणी माझी
उडून ग गेली,
चिमणी माझी उडून गेली.
रत्न सारखी जतन केली, रत्न सारखी जतन केली, चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली,
चिमणी माझी
उडून ग गेली,
चिमणी माझी उडून गेली.
क्या बात है. माझी आई रडते, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझं हृदयामधलं काही मला चाललं सोडून, चालली तळप सोडून, माझी तळप सोडून,
हरण चिमणी चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
क्या बात है. माझा बाप रडतो, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून, माझं हृदयामधलं काही मला चाललं सोडून, हृदयामधलं काही मला चाललं सोडून,
चिमणी माझी
उडून ग गेली,
चिमणी माझी उडून गेली.
माझा दादा रडतो, माझा दादा रडतो,
हॅलो हॅलो.
माझा दादा रडतो.
माझा दाद्या दाद्या.
काय वन्स मोर. माझा दाद्या रडतो.
माझा दाद्या दाद्या.
जय हरी महाराज, बघितलंच नाही बाई, कसे तरी बसले तर बसू दे ना. आता तू जरा दाद्या म्हणल्यावर हे बसतील का इथं? एक काम कर, सगळ्याला दाद्या म्हणते एवढं, पण विकास नको म्हणू बाई.
विकास भाऊ तर माझे दाजी आहे.
आता कवर आता कवर दाजी करती बाई. जाऊ दे, पुढच्या वर्षी नक्की येईन तळेगावला. जर आलो ना शंभर टक्के तिला घेऊन ये, लेकरा बाळा सगळं घेऊन येतो तिला.
आणि आणि विकास दाजी, ऍक्च्युली आमच्या लाईव्ह येऊन कमेंट ना करत जो खुशी खुशी. एक तर आमचं मार्केट जवळ राहिलं.
हा, मला नेहमी त्याच्या कमेंट असत्या, कुशल विसरले का काय बाबा. कसं असतं कलाकाराचं, काय असतं, हीच गाव तीच गाव, भिकाऱ्याला चाळीस गाव, ह्या गावातला विषय ह्या गावात सोडून देत असतो. कोणी एवढंही येडं होणे महाराज. आता खरा केस सांगतो तुम्हाला. आता हा पहिलवान बॉडीगार्ड याच्या नादी लागो का पोरांना? एका पोराने याला कमेंट केली, म्हणे तुलाही भारी दिसतील, माझं तुझ्यावर प्रेम आहे. ये म्हणे, हे काम कर, माझं बॅलन्स संपलंय म्हणे, मला बॅलन्स मार. अहो दीड हजाराचं बॅलन्स मारलंय त्याला. आणि मग येणे दुसऱ्या दिवशी ब्लॉक. म्हणजे कलाकाराच्या नादी लागायचं नाही महाराज, कलाकार स्टेज पुरता मर्यादित लई डेंजर. म्हणून बाई दा सगळ्याला दाद्या म्हण, पण त्याला नको दाद्या म्हण, जाऊ दे, कमीत कमी घंटाभर त्याला आयुष करू दे.
I love you.
गेला आता वाटोळच झालं. मागच्या वेळेस मोबाईल विकला होता, यंदा वावर विकतो का काय काय?
पाचशे रुपये,
हा मा
पाचशे रुपये.
भाऊ तिच्या नादानं तरी मोबाईल विकला, हिच्या नादानं वावर विकशी. ही सगळ्यात डेंजर हसती. ही दिसायला काळी मोळी पण डेंजर फटाकडी भाऊ. ही मला नाही आगले तर तुला काय आगन भाऊ? इतकी चाटा मारती आता काय सांगू तुला. हिला तर म्हणलं एकला निघी घरून, दोनला निघती. अहो लय डेंजर हसती. म्हणून माझा दाद्या रडतो,
माझा दाद्या दाद्या,
माझा दाद्या रडतो गळ्यात पडून. बघा घरामध्ये बहीण भाऊ असतात, बहीण भावामध्ये नेहमी भांडणं होत असतात. पण ज्यावेळेस ती बहीण लग्न जमल्यापासून भावासोबत भांडत असते, लहानपणी तर भांडतेच, अगदी लग्नाच्या आदल्या दिवशी सुद्धा दोघं बहीण भावाची जमत नाही, काही वेळेस किरकोळ गोष्टीवरून भांडण होत असतात. आणि बहीण भावाला चॅलेंज करते, ए दाद्या तुला माहितीये का, ज्यावेळेस माझं लग्न लागेल ना बेट्या, ज्यावेळेस मला निघायचा टाइम येईल ना, तुझ्याशी मी बोलणारच नाही, तुझ्यासोबत बोलणार नाही, तुझ्या तुला न बोलता निघून जाईन.
बर.
पण सगळ्यात जास्त प्रेम करते ती बहीण त्या भावावर. म्हणून सगळ्यात जास्त ती बहीण त्या दाद्याच्या गळ्यात पडून रडते का, आणि तो दाद्या सुद्धा तिच्या गळ्यात पडून जास्त रडतो काय? माझा दाद्या रडतो,
माझा दाद्या दाद्या,
माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची बाहुली ही मला चालली सोडून, सोन्याची बाहुली ही मला चालली सोडून
चिमणी माझी उडून चिमणी माझी उडून गेली.
गेली.
वा रे वा.
म्हणून आता हा शेवटचा मुखडा गातोय. शेवटचा मुखडा कोणासाठी गातोय? शेवटचा मुखडा आहे हा खास विकाससाठी. आता तुम्ही म्हणता ना विकासचं लय धुणं धुवायला लावलं, मला एवढं धुणं धुवायचं नव्हतं, पण एक दिवस विकासनं मला फोन केला. मला फोन केल्यामुळे मला थोडं टेन्शन आलं. म्हणलं मला म्हणतो माझं तिच्यावर प्रेम होतं. अरे म्हणलं तिचं लग्न झालं, ती नांदायला गेली. नाही पण माझं तिच्यावर प्रेम होतं म्हणे. मला त्याला काय समजून सांगावा भाऊ. अरे बाबा असं आहे आमचं. अरे ज्याची होती तिचा नवरा मिलिटरी मॅन आहे.
कुठं कुठं?
अरे ज्याची होती त्यानंच नेली, अवजाची होती त्यानंच नेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली.
ओय चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली,
चिमणी माझी
उडून ग गेली,
चिमणी माझी उडून गेली.
ए चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
म्हणून चिमणीचा कधी नाद करायचा नाही बाबा.